बुधवारी चोरट्यांनी चोपडा बस स्थानकावर चोरी केल्यानंतर पळ काढला होता. मात्र पोलिसांनी पाठलाग करून या चोरट्यांना पकडले. बुधवारी चोपडा बसस्थानकावर दुपारी तीन ते साडेतीन वाजेच्या सुमारास वाळकी गावचे शेतकरी वसंत उखा कोळी यांचे पस्तीस हजार रुपये बसस्थानकातून चोरी झाले. पोलिसांना चोपड्यात चोरी होणार असल्याची माहिती अगोदरच मिळून गेल्याने त्यांनी चोरट्यावर पाळत ठेवून चोरांनी वापरलेल्या इंडिगो कार क्रम एम एच त्रेचाळीस एन दोन नऊ दोन आठ या कारचा पाठलाग केला. चोपडा धरणगाव रस्त्यावर त्यांनी कारसह चोरांना अटक केली. त्यात जालना येथील उपनिरीक्षक प्रल्हाद पिराजी मांटे वय वजा सत्तावन्न, सदर बाजार जालना, श्रीकांत भीमराव बघे वय वजा सत्तावीस, गोपालनगर खामगाव, अंबादास सुखदेव साळगावकर त्रेचाळीस, माना तालुका मूर्तिजापूर जिल्हा अकोला, रौफ अहमद शेख वय अठ्ठेचाळीस, महाळस तालुका जिल्हा बीड यांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी व स्थानिक चोपडा शहर पोलिसांनी पाठलाग करून पकडले. यातील अंबादास साळगावकर या आरोपीवर महाराष्ट्रभरात तब्बल सत्तावीस गुन्हे दाखल आहेत, तर श्रीकांत बघे याच्यावर शेगाव येथे गुन्हा दाखल आहे. चोपडा शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मधुकर साळवे, सहाय्यक पोलीस निरीक्षक एकनाथ भिसे, पोलीस उपनिरीक्षक जितेंद्र वालटे व पोलीस कर्मचारी रितेश चौधरी तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक गणेश वाघमारे, दीपक माळी, रवींद्र पाटील, पोलीस नाईक हेमंत पाटील यांनी ही कारवाई केली आहे. पोलीस उपनिरीक्षक जितेंद्र वालटे हे या प्रकरणाचा अधिक तपास करीत आहेत.